नमस्कार. रामरक्षा ऐकल्याने, वाचल्याने नक्की काय मिळते तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करून ठेवा. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाहीत, परंतु स्वानुभव या एकमेव साधनेतून याची प्रचिती येते. तुम्ही घरात एकटे आहात तर रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे त्यांच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात रामरक्षा म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात तेव्हासुद्धा रामरक्षा म्हणा. या रामरक्षेमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही कुठल्याही संकटात असाल किंवा फारच निगेटिव्ह वाटत असेल किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालं असेल किंवा खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, अशा वेळी तुम्ही रामरक्षा नक्कीच म्हणा. कुठल्याही प्रकारचे डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही आणि आत्महत्येचा तर विचारही मनाला शिवणार नाही. आस्तिक असाल किंवा नास्तिक असाल, रामरक्षा म्हणा. देवावर विश्वास नसेल पण रामरक्षेवर ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चार चौघात असाल तरीही मध्यमेतून म्हणा. रामरक्षा असा एक रामबाण उपाय आहे जो तुमचे बारा कधीच वाजू देणार नाही. पटत नसेल तर आजपासूनच अनुभव घ्यायला सुरुवात करा. धन्यवाद. जय श्रीराम.